अम, जिलेबी सोबत मला मिसळ आवडते.
नमस्कार, मी शिवांग आणि व्हॉट्स इन कोकणच्या या फूड सिरीजमधला हा एपिसोड तिसरा आणि तुम्हाला सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहोत रँडम जिलेबी स्टॉल्सला काही भेट द्यायला आणि तिथल्या रत्नागिरीकरांना विचारणार आहोत त्यांना कशासोबत जिलेबी आवडते.
जिलेबीसोबत तिखट वडा, बटाटा वडा, favourite, all time favourite.
तिखट फोडणीचा वडा आणि तो सुद्धा फोडणी मी मारतो स्वतः. माझं लांजाला हॉटेल आहे, हॉटेल पथिक. मला ह्याची आवड आहे, म्हणजे जिलबी हा एक माझा एक छंद आहे.
अम, जिलेबी सोबत मला मिसळ आवडते. जेन्युअनली आडस लागते, ट्राय करा, चांगलं कॉम्बिनेशन आहे. Thank you.
जिलेबीसोबत रबडी आवडते, रबडी.
Okay okay
great. आणि वडापाव पण आवडतो.
जिलेबीसोबत वडापाव.
जिलेबीसोबत मला वडा आवडतो.
आजपर्यंत लग्नात फक्त जिलेबी आणि मठ्ठा ट्राय केला होता, पण पुण्यामध्ये ज्यापासून जिलेबी आणि रबडी ट्राय केली त्यापासून मला जिलेबी आणि रबडी खूप फेवरेट कॉम्बिनेशन आहे आणि मी तेच ट्राय करतो आता.
तुला जिलेबी सोबत खायला काय आवडतं?
मला जिलेबी रबडी कॉम्बिनेशन आवडतं.
कस्टमर्सना जास्त असं पसंत करून काय आवडते?
जिलेबी, रबडी आणि वडा.
जिलेबी सकाळी सकाळी खायची, भरपूर खायची आणि गोड खाल्ल्यानंतर नंतर तिखट खाण्याची इच्छा निर्माण होते. त्यावेळेला मासे, चिकन, मटण खूप प्रमाणात खायचं, दिवस छान जातो.
हे फक्त आपल्याला कोकणातच बघायला भेटतं. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी व्हॉट्स इन कोकण या पेजला नक्की फॉलो करा.